नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मी पुण्यामध्ये आहे आणि आता सध्या मी हॉस्टेलमध्ये आहे आणि आता मला पुणे स्टेशनला जायचं आणि स्टेशनवरून लोणावळ्याला जायचं आणि लोणावळ्याला गेल्यानंतर कुठंतरी फिरायला जायचं. तर मित्रांनो, चला आता मी तुम्हाला इथं पुण्यामधलं रेल्वे स्टेशनजवळचं माझं हॉस्टेल थोडक्यामध्ये दाखवून देतो. तर मित्रांनो, हे असं हॉस्टेल आहे. हे इथं बेड आहे, 4 बेड आहे या रूममध्ये आणि समोर रूम आहे बघा, त्याच्यामध्ये 4 बेड आहे आणखी. तर अशी सिस्टम बघा. आणि हे असं प्रत्येक बेड खाली संदूक पेटी ठेवलेली आहे सामान ठेवण्यासाठी. आणि इकडं समोर आरसा, वरती फॅन वगैरे सगळी सुविधा आहे. आणि इकडं बाहेर हे समोर पण हॉटेल लॉज आहे बघा. आणि इकडं 2 मजली हॉस्टेल आहे, खूप मोठं हॉस्टेल आहे, खूप बेड आहे या ठिकाणी. आणि समोर हे असं दृश्य आपल्याला या हॉस्टेल समोर पाहायला मिळतं बघा. तर मित्रांनो, हे हॉस्टेल रेल्वे स्टेशनजवळ आहे आणि सेंट्रल लॉज म्हणून हे हॉस्टेल आहे आणि या ठिकाणी आपल्याला बेड आणि रूमसुद्धा मिळते आणि बेडची किंमत या ठिकाणी 300पासून सुरुवात होते. तसेच मित्रांनो, या रेल्वे स्टेशनच्या परिसरात भरपूर लॉज, डॉर्मेटरी रूम, हॉस्टेल्स आणि धर्मशाळा आहे. या ठिकाणी आपल्याला स्वस्तामध्ये बेड आणि रूम मिळून जाते. आपल्याला शहरामध्ये फिरण्याची गरज नाही. आपण स्टेशनजवळ आलो तर आपली या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होऊन जाते. तर मित्रांनो, चला आता स्टेशनकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण आता शिवाजीनगरच्या रेल्वे स्टेशनवर आलो बघा आणि पुणे स्टेशनला जाण्याचा प्लॅन आपला कॅन्सल झाला, कारण आज रविवार असल्यामुळे पुण्यावरून लोकल नव्हती, त्यामुळे आता इथं शिवाजीनगर स्टेशनला आलो बघा. आणि आता चला तुम्हाला थोडक्यामध्ये शिवाजीनगरचं, पुण्यामधील शिवाजीनगरचं रेल्वे स्टेशन दाखवून देतो. तर मित्रांनो, हे असं रेल्वे स्टेशन बघा शिवाजीनगरचं आणि हे इकडं एक मालगाडी उभा आहे आणि ते तसं पुढं असं वाकण आहे बघा समोर. 2 प्लॅटफॉर्म आहे या स्टेशनवरती. तर असं वातावरण आहे आता शिवाजीनगरच्या रेल्वे स्थानकावर. चला आता इकडं समोर जाऊ, आणखी बघू इकडं काय आहे काय नाही. तर मित्रांनो, ते बघा समोरून लोकल आली बघा, कुणीकडे चालली कोणी.
तर मित्रांनो, ही आता गेली मुंबई चेन्नई एक्सप्रेस होती बघा, लोकल नव्हती ती. तर मित्रांनो, अशी परिस्थिती बघा शिवाजीनगरच्या रेल्वे स्थानकावर. आणि इकडं बघा, इकडं पाठी शिवाजीनगर तीन भाषामध्ये लिहिलेलं आहे इथं. तर चला आता समोर जाऊ, वरती जाऊ, त्या ब्रिजवरती जाऊ आणि वरून खाली बघू कसं दिसतंय स्टेशन. तर मित्रांनो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आहोत बघा आणि अशी परिस्थिती आता 2 नंबरवरती आहे आणि असं प्लॅटफॉर्म आहे. आता ट्रेन येणार आहे बघा या साईडला, इकडून ट्रेन येऊ लागली आता. तर मित्रांनो, आपण आता तळेगावला आलो बघा लोकलने. शिवाजीनगरवरून तळेगाव लोकल पकडली होती आणि तळेगावला आलो. आणि आता यानंतर थोड्या वेळानं अर्ध्या तासानं पुणे ते लोणावळा लोकल येणार आहे, त्या लोकलना आपल्याला लोणावळ्याला जायचं आहे. तर त्याला थोडा टाईम आहे, तोपर्यंत आपण चला हे तळेगावचं स्टेशन बघू. तर मित्रांनो, हे असं तळेगावचं रेल्वे स्टेशन आहे बघा. आणि हे इकडं समोर पाटीवर लिहिलेलं आहे बघा तळेगाव. आणि हे असे 2-4 ट्रॅक आहे आणि 2 प्लॅटफॉर्म आहे बघा. आणि हे पाठीमागून तळेगाव आहे, शहर आहे, एक छोटं शहर आहे बघा. आणि इकडं जाणं आहे आपल्याला लोणावळ्याकडे. आणि हे इकडं असा डोंगर वगैरे या स्टेशनहून आपल्याला पाहायला मिळतो. हा डोंगर आहे तळेगावचा डोंगर. आणि हे इकडं काही अपार्टमेंट बनलेली वर डोंगराकडं.
तर असं तळेगावचं स्टेशन आहे बघा, लोकल स्टेशन आहे. दुसऱ्या गाड्या या ठिकाणी थांबत नाही, एक्सप्रेस वगैरे या ठिकाणी थांबत नाही. तर चला आता या बाकावर बसू. ही आपली बॅग आहे आणि इथं पाण्याची बॉटल आहे, पाणी वगैरे पितो आणि बसतो, थोडा आराम करतो या ठिकाणी आपली लोकल येईपर्यंत. तर मित्रांनो, आपण आता लोणावळा या ठिकाणी पोचलो बघा आणि जवळपास 2 तास आपल्याला लागले, 1 तासच लागतो, पण आपण काय केलं, शिवाजीनगरवरून तळेगावची ट्रेन पकडली आणि तळेगावला उतरलो, त्यामुळे आपल्याला थोडा टाईम लागला. तर मित्रांनो, असं हे आता रेल्वे स्टेशन आहे बघा, खूप छान असं रेल्वे स्टेशन आहे लोणावळ्याचं आणि आजूबाजूला छोटे मोठे डोंगर आहे आणि जंगलामध्ये हे रेल्वे स्टेशन आहे. तर मित्रांनो, चला थोडक्यामध्ये तुम्हाला हे लोणावळ्याचं रेल्वे स्टेशन दाखवून देतो. तर मित्रांनो, हे बघा, स्टेशनमधून ही मालगाडी चालली बघा आणि असं हे स्टेशन आहे बघा. हा सगळा लोणावळा स्टेशनचा परिसर आहे आणि ते पलीकडं घरं वगैरे आपल्याला दिसते बघा आणि ते पाठीमागं बघा डोंगर आहे आणि ते सगळे डोंगराच्या रांगा आहे बघा, अशा चौकडून डोंगर आहे. इकडं समोर बघा, तिकडे पण डोंगर दिसतो आपल्याला प्लॅटफॉर्ममधून आणि असे जवळपास 3 प्लॅटफॉर्म आहे. ही मालगाडी चालली तो एक प्लॅटफॉर्म आहे आणि आपण उभा आहे हा एक प्लॅटफॉर्म आहे आणि आणखीन इकडे एक प्लॅटफॉर्म आहे बघा.